आपण आज गुळाचा चहा बनवणार आहे आणि एकदम छान होतो तो. आपण कायमचाच घरामध्ये साखरेचा चहा बनवतो, पण आता हिवाळा लागणार आहे, त्या हिवाळ्यासाठी आपण गुळाचा चहा पिणं एकदम आरोग्याला चांगलं आहे. आपण ज्यावेळेस घरी गुळाचा चहा बनवतो त्यावेळेस चहा फुटतो, पण मी या पद्धतीने चहा बनवते तर अजिबात चहा फुटत नाही आणि टेस्ट पण खूप छान येते. तर तुम्ही या प्रकारे चहा बनवून बघा आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही कधी पण चहा करून असा प्याला तर तुमच्या आरोग्यासाठी तो चांगला आहे. तर चला मग आपण गुळाच्या चहाला सुरुवात करूया. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दोन कप चहासाठी मी सव्वा कप पाणी घेते. त्यात आपण अर्धा इंच अद्रक मी कुटून घेतले, त्याच्यात घालायचे आहे. गवती चहाचे थोडेसे पानं घेतले मी बारीक करून. ज्या हिरव्या वेलच्या मी बारीक करून घेतल्या त्या टाकून घ्यायचे. एक ते दीड चमचा आपण चहा पावडर घालून घ्यायची आहे. आपला चहा आता छानपैकी उकळला आहे. आपण दोन मिनिटासाठी गॅस कमी करू, आणखी चांगला उकळून देऊ. आपला चहा आता खूप छानपैकी उकळला आहे. त्यात आपण एक कपभर दूध घालून घ्यायचे आणि हे एकदम व्यवस्थित उकळून द्यायचं आहे आपल्याला. दूध टाकल्याच्या नंतर आपला चहा आपला व्यवस्थित उकळला आहे. असाच एक ते दोन मिनटं आपण व्यवस्थित उकळून घेऊ त्याला, म्हणजे छान टेस्ट येते. आणि त्यात आपण अद्रक वगैरे टाकले तर त्याची चव पण छान उतरते. बघ आपला चहा किती छानपैकी घट्ट पण झाला आहे. आणि चहा असा हलवत हलवत उकळून द्यायचा आहे व्यवस्थित दोन ते तीन मिनटं. आता आपण गॅस बंद करू आणि चहा हा दोन मिनटापैकी आपण थंड होऊन देऊ. खूप जास्त नाही, एक ते दोन मिनटं फक्त आपण थंड होऊन देऊ. मग त्यात गूळ घालून घ्यायचा आहे. घालून घेऊ. आपला चहा आता थोडा स्थिर झाला आहे, म्हणजे असं खूप गरम पण नाही आणि खूप थंड पण नाही आहे. म्हणजे काहीतरी आपण एक ते दोन मिनटासाठी थंड होऊन दिला होता. त्यात आपण हा गूळ घालून घ्यायचा आहे. दोन चमचे आपण गूळ घालून घेतला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. पूर्ण गूळ असा विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि परत गॅस चालू करून आपल्याला चहा व्यवस्थित उकळून घ्यायचा, म्हणजे अजिबात आपला चहा फुटत नाही, प्यायला पण खूप छान लागतो. आपला गूळ एकदम व्यवस्थित विरघळला आहे. आता आपण गॅस चालू करून व्यवस्थित चहा उकळून घ्यायचा आहे.
आपला चहा अगदी छान उकळला आहे गूळ घातल्याच्या नंतर. आपला चहा बघा अजिबात फुटला नाही आणि एकदम छान झाला आहे आणि प्यायला पण एकदम छान लागतोय तो. असा चहा तुम्ही नक्की घरी ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते मला कमेंट करून कळवा. आता आपण गॅस बंद करूया आणि चहा आपल्या कपात ओतून घ्यायचा आहे. बघा किती छान घट्ट घट्ट चहा पण झालाय आणि चहाचा सुगंध पण मस्त दरवळतोय. दोन कप चहा म्हटले तुम्ही, दोन कप चहा झालाय आपला एवढ्या पाण्यामध्ये आणि एक कप दुधात. आपला चहा आता अगदी छानपैकी झाला आहे. चला मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि तुम्ही हा चहा घरी नक्की ट्राय करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.